Good morning, me Poonam and welcome back to my channel. कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? आम्ही पण मस्त मजेमध्ये आहोत. ॲक्च्युली सकाळी काय झालं होतं माहिती आहे का, अचानकच मला साडेपाचला जाग आली. आता म्हटलं इतक्या लवकर तरी उठून काय करणार ना, म्हणून मी थोडंसं असंच पडून राहिली होती आणि मग मोबाईल घेतला आणि मोबाईल घेतल्यावर आपल्याला सवय असते नाही का किती वाजले बघून, थोडंसं मग इन्स्टा मी ओपन केलं आणि इन्स्टा ओपन केलं केलं ना एक छान असं पेज आहे, त्याच्यावर मला एक हे दिसलं. मग मी वाचलं, म्हटलं खूप छान विचार विचारांचं एक हे आहे आत्मनिर्भर नावाचं. तर मग म्हटलं हे तुमच्यासोबत शेअर करून मी स्क्रीनशॉट काढून ठेवला होता. सो मी तो वाचून दाखवते. खूप छान आहे, मला आवडला म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते. एका स्त्रीचं सुंदर असण्यापेक्षा आत्मनिर्भर असणं मला जास्त महत्त्वाचं वाटतं. सुंदरता आयुष्यभर टिकत नाही आणि पोसतही नाही, ती कालांतराने संपत जाते आणि मागे राहतो तो आत्मसन्मान, किंमत, हुशारी. आत्मनिर्भर स्त्री फक्त घर चालवते असं नाही, ती स्वतःचा आत्मविश्वास, सन्मान बाळगून असते. तिचा आत्मनिर्भरपणा तिला उमेद देतो, भरारी देतो आणि विशेष म्हणजे अस्तित्व देतो. सो हे खूप छान आहे आणि बघा त्याच्यामध्ये आपण डीपमध्ये जाऊन विचार केला ना, ते खरंच खूप म्हणजे असं मनाला लागण्यासारखं आहे. तर स्त्री फक्त आपलं घर सांभाळते असं नाही, स्त्री सगळी कामं करू शकते आणि हे एक छान उदाहरण आहे. सो मला छान वाटलं. मे बी तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी हे वाचलं असेल किंवा कुठं ऐकलं असेल. छान होतं म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केलं. तर विहानला माझा फोन हवा आहे. फोन म्हणण्यापेक्षा त्याला स्टँड खूप आवडतो आणि बरं ते असू दे. आता मला विहानसाठी ना पनीर सॉरी पनीरच यायला लागले माझ्या तोंडामध्ये. palakacha पराठा बनवायचा आहे. सो मी त्याच्यासाठी बटाटा वगैरे उकडून ठेवला आहे, पालक वगैरे क म्हणजे आज काय झालं होतं, पालकची भाजी केली होती, तर म्हटलं विहानसाठी पण palakacha पराठा बनवू. <laughs> काय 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 थांब मी घेते तुला. तर सो म्हटलं विहानसाठी आज palakacha पराठा बनवू म्हटलं. तर जेवण बनवता बनवताच मग मी काय केलं होतं की बटाटा वगैरे उकडून घेतला होता. सो बटाटा उकडून घेतला, मग त्यानंतर बाकीचं सगळं जेवण वगैरे आवरलं, विहानचं थोडं आवरलं आणि आता म्हटलं की त्याच्यासाठी पराठा बनवू. सो आता बऱ्याच जणांचा असं होईल की तू एवढ्या रेसिपी दाखवतेस पण आम्हाला एवढा टाईम कुठं असतो, बऱ्याच जणांची जॉईंट फॅमिली वगैरे असते किंवा भरपूर अशी कामं असतात, टाईम नाही भेटत. सो ह्या वेळेला काय करायचं ना, आपण जेव्हा आपल्यासाठी चपातीचं वगैरे पीठ मळतो ना, त्या पिठाच्या अगोदर फक्त बाळासाठी थोडंसं जे काय करणार असतो ते करून घ्यायचं आणि मग आपली बाकीची निवांत कामं करायची. मग ते असं त्याच्यातलं स्टफिंग वगैरे हे अगोदर बनवून ठेवलं तरी चालतं. म्हणजे ते जो साईडचं जे पराठ्यासाठी लागणारं पीठ असतं ते आपल्या चपातीच्या टायमिंगलाच बनवून ठेवायचं आणि मग जेव्हा बाळ उठेल तेव्हा फक्त स्टफिंग ती भरून मग आपण इझिली त्यांना पटकन बनवून देऊ शकतो. सो नाहीतर तुम्ही म्हणाल तू एवढं सगळं दाखवतेस, तुझ्याकडे टाईम आहे आणि आमच्याकडे एवढा टाईम नसतो. सो तर बाळासाठी थोडा काही होईना पण आपल्याला टाईम काढावाच लागतो. आणि आपण किती जरी बाळासाठी केलं, काय रे विहान, ती जरी बाळासाठी केलं ना तर ते कमीच असतं. आणि मलाही असं वाटतं की अजून काहीतरी म्हणजे द्यायला हवं, मी जे देते ते कमीच आहे असं मला वाटत जातं. मला माहीत नाही बाकी सगळ्यांना पण वाटतं की नाही वाटतं. आणि तो विहान बघा ना, <laughs> ए बिलू हाय कर रे सगळ्यांना, हाय कर, हाय कर, हाय कर सगळ्यांना, हाय कर. आणि साईडला तुम्हाला टेबलवर पसारा दिसत असेल तर तो विहानला थोडंसं हाताला सापडू नये ना म्हणून मग मी सगळं टेबलवर ठेवते. सो ते तर ज्यांच्या घरी लहान बाळ आहेत ना ते नक्की समजून घेतील की लहान बाळ तोंडामध्ये वगैरे काय घालण्यापेक्षा थोडंसं वरती टेबलवर पसारा काय दिसे ना, कारण मी तो आता थोडं नंतर नंतर त्याला बघ बघत बाकीचं सगळं आवरून घेते. सो तुम्हाला आत्ता तो तिथं पसारा दिसत असेल. आणि तर मग काय रे पिल्लू, काय एक पादे की मग मला पादे, हां इथे इथं बस रे मोरा. सो बघा विहानला काय सांगितलं ना ते तेवढं त्याच्या लक्षात ठेवतो आणि तेच तेवढं करत राहतो तो. बाय बाय, हाय हाय कर. <laughs> त्याला काय सांगितलं ना तो लगेच कॅप्चर करतो, तेवढी गोष्ट बरोबर त्याच्या लक्षामध्ये राहते. बाकीचं काय सांगितलं की नको, ये रे विहान इकडं जरा म्हटलं की नाही, खोटं खोटं रडून दाखवतोस तू मला. आणि हे सगळं त्याचं खोटं खोटं रडणं आहे. जास्त भोळा आहे म्हणून जायचं नाही त्याच्याकडे, नाहीतर खूप मारायला लागलाय आजकाल तुम्हाला पण. <laughs> अशी. सो चला तर आता बाकीची तयारी केली आपण, पटकन बनवून घेऊया. काय करते, पालक अगोदर स्वच्छ धुवून घेते. हे पाणी घेतलंय, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आणि ही माझ्याकडे काही पालक आहे, हा अगोदर स्वच्छ दोन तीनदा पाण्यामध्ये धुवून घेते मी, जेणेकरून त्याला काही धूळ वगैरे लागली असेल ते. पालक इथे स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यानंतर थोडंसं मोठा मोठा कट केला आहे मी आणि अगदीच थोडंसं इथं पाणी टाकून पालक थोडंसं पाण्यामध्ये शिजवून घेते, कारण असं टाकलं तर तो कच्चा हे होईल, त्यामुळे थोडंसं पाणी टाकायचं आणि थोडंसं शिजवून घ्यायचं पालक. तर इथं मी हा थोडासा पालक शिजवून घेतलेला आहे. त्यामध्ये मी काय करते, इथं दोन लसूणच्या पाकळ्या घेतल्यात, थोडंसं आलं आणि जिरं, हे सगळं मी मिक्सरला ह्या पाण्यासकटच आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे बारीक करून घ्यायचं आहे. पालक मी मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतलेला आहे. इथं मी हे गव्हाचं पीठ घेत आहे, थोडंसं थोडंसं मीठ टाकते आणि ह्या बारीक केलेला पालक टाकून हे मळून घेते.
थोडंसं तूप लावून हे छान मळून घ्यायचं, म्हणजे पराठा छान होतो. इथं बघा मस्त मळून घेतले मी. आता एक दहा ते पंधरा मिनटं साईडला ठेवून देते, त्या तोपर्यंत त्याच्या आतमधली जी स्टफिंग आहे ती बनवून घेऊया. तो इथे एक मीडियम साईजचा बटाटा मी शिजवून तो किसून घेतलेला आहे. त्यामध्ये मी थोडीशी अगदी हळद टाकते, अगदीच थोडंसं मी इथे लाल तिखट टाकते, चवीपुरतं थोडंसं मीठ, बारीक कट केलेला कांदा, थोडीशी कोथिंबीर. जर हवं असेल तर आपण ह्याच्यामध्ये धने पावडर, जिरे पावडर पण टाकू शकतो, पण आता माझ्याकडे नाही आहे केलेली, सो मी एवढंच टाकते. आणि हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. हे मी हातानंच करते कारण चमचनं एवढं व्यवस्थित होत नाही आहे. इथे हे सगळं मी मिक्स करून घेतलेलं आहे. सो आता हे पीठ थोडा वेळ ठेवलं होतं मी साईडला, तर याचा छान पराठा बनवून घेते. ते जेवढं बसेल तेवढं घ्यायचं यांच्यामध्ये घालून. सो हे आता लाटून घेते, थोडंसं पीठ टाकते आणि हे लाटून घेते मी. विहान झाकण नाही काढायचं बा. सो इथं हा इथं झालेलं आहे. तर तूप टाकते म्हणजे पटकन जळणार नाही. बघते आणि परतून घेते मी. विहान नाही घ्यायचं ते बा. आणि ते हे विहानच्या प्लेटमध्ये काढून घेते मी. बघू शकता किती छान झालं आहे. त्याचबरोबर हा आणखी एक छोटा होत होता तोही भाजून घेते मी. सो इथं हा थोडंसं तूप टाकून भाजून घेते.
सो इथे मी हा पण छान भाजून घेतलेला आहे. गॅस बंद करते आता. सो इथे हे विहानचे पालकचे पराठे तयार आहेत. ॲक्च्युली तो दोन्ही खाणार नाही आहे, मी थोडंसं खाईन आणि अरे तुलाच देते. सो इथे मी दाखवते, हे बघू शकता किती सॉफ्ट आणि छान होतात. आणि ह्याच्याऐवजी आपण ह्याच्यामध्ये पनीरची पण स्टफिंग भरू शकतो किंवा मग आपण त्याच्यामध्ये थोडंसं गाजर वगैरे टाकू शकतो. आणि मी तुम्हाला इथे दाखवते बघा किती सॉफ्ट आहेत. असं म्हणाल की तुम्ही तो ख कसा खाईल वगैरे, तर असं काहीच नाही. हे बघा इथं एवढा सॉफ्ट आहे तो. त्याला मी छोटे छोटे हे करून दिले ना तरी स्वतः स्वतः तो खाईल. त्यामुळे मी आत्ता त्याला हातामध्ये देत नाही, कारण मला बरेचसे काम आहेत, नाही तर मग त्याला त्याच्याकडे पूर्ण बघावं लागेल, म्हणून मीच त्याला भरवून घेते. चांगलं आहे का? छान आहे का? कोणते द्यायच्या अगोदर स्वतः टेस्ट करून बघावी लागते. सो मीठ वगैरे बरोबर आहे. मी कानातलं घालायचंच नाही. काय माहीत असं काय करतात ही मुलं, कानातलं घालायला देत नाहीत, गळ्यातलं घालायला देत नाहीत आणि केसामध्ये चाप तर घालायचंच नाही. हे सो हे तुम्ही नक्की ट्राय करून बघा, बाळाला खूप असं आवडेल. जर मॉर्निंगच्या टाईमला नाही भेटला ना वेळ तर इव्हनिंगला वगैरे आपण म्हणजे पाच सहाच्या टायमिंगला वगैरे असं करून देऊ शकतो. खूप छान लागतो. इवन बाळालाच नाही, आपण मोठ्यांनाही टिपी टिफिनमध्ये वगैरे घेऊन जाऊ शकतो, एवढा छान होतो हा. सो करून नक्की बघा आणि मला कमेंट करून सांगा की कसा लागतो. बाबू थांब रे जरा, थांब की झालं. कशाला कानातलं घेतोस माझे कालून? तुझे घेऊ कानातलं? तुझे दाखव मला कानातलं. नको घेऊ, मी घालायची कधी मग हे. आणि मग असं करायला लागला तर माझी घेतलेली कानातली अशीच बॉक्समध्ये पडून जातात, मग मी घालायची कधी ती कानातली? विहान आ नको, मी काढून देते देते देते. बघितलं का चेहरा कसा करतोय? नको पिल्लू, बघ मी मार दे ना, आत करते ना मम्मा. जेवढे लाड तेवढेच मग आई, जेवढे लाड करते ना मम्मा तेवढेच मग ओरडते पण. ॲक्च्युली तो मला घाबरतच नाही, घाबरला तो फक्त ह्यांना घाबरतो. म्हणजे यांनी डोळे मोठे केले ना तरी तो खालती बघतो आणि मग कोपऱ्यामध्ये रडत बसशील. अरे बघ की पिल्लू, तुझं तुला देऊ का मग? तुझं तू खातोस का? देऊ देऊ तुझं तुला देऊ? आणि एखादी गोष्ट विहानला आवडली ना तर स्वतःहून येतो खायला, आणि एखादी गोष्ट नाही आवडली ना की लांब लांब पळतो. नको आवडले मला माहिती आहे तुला आवडले, पादे पटकन पादे. नको फटके देतो बघ तुला, फटके देतो फटके देतो. आणि ते विहानला मी छोटे छोटे हे करून द्यायला लागले. आणि बघा कसं खातोय, जसं कोंबडा आपलं खाऊ नाही काय दाणे थोडे थोडेसे असे चोचीनं घेऊन खातो नाही काय, तसं खायला खातो तो. बघा हा आता कसं खाईल. <laughs> आता पटकन दुसरं घेऊन खाईल. <laughs> कोंबडा कसा पिलू, कसा कोंबडी कसा आपलं खाऊ खाते तसं खायला लागलास ना तू, बरोबर तेच चिमटीने उचलून घेतो आणि खातो. आता खाता खाता झोपणार का तू? हम्म? खाता खाता झोपणार? खाता खाता झोपणार का तू? हम्म? खाता खाता झोपणार का? इथे देते मी, थोडं थोडं घे, थोडं थोडं देते. हा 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 no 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 ना. अरे थांब की, असं काय करतोस रे विहान? कोंबडी कसं आपलं खाऊ हळूहळू घेऊन खाते तसं खातोस ना तू? तो आता इथं विहाननं खाल्लाय आणि प्लेटसोबत खेळत बसलेला आहे. पिलू, ए विहान, पडलं काय? ए, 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 नको नको खात. हा भरतोस, वा वा, गुड पिलू गुड. सगळं भर मग, भरते सगळं सांडलेलं. काय सांडलंय सगळं कचरा करून ठेवलायस ना, बघ खाल्लास. <laughs> सो आता विहाननं खाल्लाय आणि मी कोणतीही गोष्ट जी ते तो खातो ना ते मी तुम्हाला फ्रँकली सांगते की तो न भरपूर खाल्लाय किंवा एखादी गोष्ट त्याला आवडत नाही तर मी तुम्हाला डायरेक्ट सांगते की त्यांना नाही खाल्लेलं आहे वगैरे म्हणून. सो त्यांना आता बऱ्यापैकी खाल्लं आहे. सो आता मला थोडा वेळ तरी काही टेन्शन नाही आहे त्याचं खाण्यापिण्याचं. त्याच्यानंतर दुपारी वगैरे काही बनवून देता येतं दुसरं काही. जो आता हा नाश्ता असा आहे ना की म्हणजे पोट भरतं छान असं दिलं की, कारण खूप सॉफ्ट आहे. आणि मी म्हणेन तर आपल्यासाठी करण्यासाठी आपण त्याच्यामध्ये थोडंसं मसाले वगैरे ॲड करू शकतो. मी आता बाळासाठी म्हणून इथं कोणतेही मसाले मी जास्त यूज करत नाही, कारण तुम्ही आतापर्यंत बघितलं असेल मी जास्त मसाल्याचं असं काही बनवत नाही, त्यालाही नाही बनवत आणि आमच्यासाठीही जास्त मसाल्याचं असं मी काय बनवत नाही. जेवढं होता होईल तेवढं नॉर्मलच बनवायला लागले. तुम्ही आत्तापर्यंतच्या माझ्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल किंवा आतापर्यंत मसाल्यांचं म्हणजे खूप असं कमी यूज करते. त्यानंतर मग आता बघते थोडंसं हा टेबल वगैरे आवरायचा आहे, तो आवरून घेते आणि मग आपण भेटू थोड्या वेळाने. विहान तिथं पडद्यासोबत बाबू पडशील ना रे, किती मस्ती तुझी, किती मस्ती. पडलास तर मग आणि लागलं की मग आत होणार मग तुला. हो तिथं लागलं का? कुठं लागलं? आणि जरा काय लागायच्या अगोदर नाही तो सांगत. आणि मुद्दा एक एक वेळेला तरी काय करतो ना, स्वतः डोकं आपटून घेतो भिंतीला आणि करून सांगत येतो की लागलं म्हणून. सो त्याला लागलेलं वगैरे काही नसतं, ॲक्टिंग करतो तो. मी तुम्हाला कधीतरी दाखवायलाच की तू त्याची ॲक्टिंग कशी असते जोरदार. कुठे लागलं? Good morning, good morning, good morning Vihaan, good morning Pilu. Good morning नाही नाही गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग नाही, गुड मॉर्निंग नाही का?
हे विहान, नाही गुड मॉर्निंग. काय रे, रुसला आहेस का मम्मावर? विहान, रुसला आहेस मम्मावर तू? मम्मावर रुसला आहेस का पिलू? रुसला आहेस मम्मावर? हां, कुठं रे कुठं उठला की कुठं सुटला? बो बो, छी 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 आहे माझ्या हाताला. काय ब्रश कोणी आणला? कोणी आणला ब्रश? Thank you म्हण काकांना. आता ब्रश करणार तू? हां कर, ब्रश कर. हां कला ब्रश कला. ए विहान, हां करा. इथं इथंच थांब, घेऊन येतात. थांब, काका घेऊन येतात. हां हो, इथं विहान ब्रश करून मनुका दिला होता त्याच्यामध्ये, तो खाल्ला त्यानं आता. आणि हा एक ब्रश आहे, कोणताही लहान मुलांसाठी ब्रश चालतो, फक्त त्याचे जे दात असतात ना ते सॉफ्ट बघून घेऊन यायचं. म्हणजे नॉर्मली मेडिकलमध्ये त्यांना ह्यांचं व म्हणजे जे काही त्यांचं चालू रनिंग इयर आहे ते सांगायचं. सो आम्ही हे दीड वर्षाचं सांगून घेऊन आलो आहोत. त्याचे फक्त बघा, हे हे फक्त सॉफ्ट असले पाहिजेत. आणि हर तीन महिन्याला आपण त्यांचा ब्रश चेंज करतो. ब्रश करेल, कारण सतत तो काय करतो ना, आमचे ब्रश काढून घ्यायला बघतो सकाळचं. म्हणून म्हटलं की त्याच्यासाठी आणूयाच आता, तसंही त्याला लागेलच ब्रश. सो इथं हा ब्रश. हो, आता संध्याकाळ झाले, थोडंसं मला जेवण वगैरे बनवायचं आहे. आणि आता विहानला काय करते, थोडंसं लाईटली काहीतरी भरवते त्याला, थोडंसं फ्रेश वगैरे करते आणि जॅकेट वगैरे घालते. साधारण आज थोडीशी थंडी वाटते, म्हणजे ह्या आठवड्याभराच्या ह्याच्यानुसार आज थोडीशी मला थंडी जाणवली म्हणून मी जॅकेट घातले, त्याला सॉक्स वगैरे घातले, त्याला भरून फ्रेश वगैरे करून मग त्याला जॅकेट घालते. सो साधारण असा होता आमचा दिवस. I hope तुम्हाला आवडला असेल माझा ब्लॉग, तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.